तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
आनंद चैरिटेबल ट्रस्ट के माध्यम से हमको जो पुरस्कार मिला है उससे हमको बहुत अच्छा लग रहा है कि जो समाज में अच्छा काम कर रहे हैं उनका सम्मान हो रहा है और आगे भी ऐसे काम होते रहे और सब उसके प्रेरित हो उसके लिए।
हो पायाखाली अंगार, धारा डोळ्यात तलवार, हो अंबेचा अवतार, नाश करशील अंधार. हे लखलख तो सूर्य जणू आई तुझ्या भाळी, महिषासुर मर्दिनी तू रीत तुझी न्यारी. हे लखलख तो सूर्य जणू आई तुझ्या भाळी, महिषासुर मर्दिनी तू रीत तुझी न्यारी. सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
आनंद चैरिटेबल ट्रस्ट के सभी ट्रस्टी महोदय को मैं अपने ओर से धन्यवाद अदा करता हूं कि आपने यह जो शिविर लगाई है उसमें इंसान में एक इंसानियत का बीज बोया है। ऐसी शिविरों से सैकड़ों हजारों लोगों को एक ऐसी प्रेरणा मिल रही है कि हम भी कुछ करके बताएं। ये मानवता का एक कार्यक्रम आपने किया है, इसके लिए आपको 100-100 बार धन्यवाद।
पाया पडतो मी माझे आई, हे सुरवर ईश्वर वर दे करू तुझी वारी, दुमदुमले त्रिलोकी नाम तुझे नारी. सुरवर ईश्वर वर दे करू तुझी वारी, दुमदुमले त्रिलोकी नाम तुझे न्यारी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी.
आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमाने आम्ही इथे आज गरबाचं आयोजन केलेलं आहे आणि ह्या महोत्सवमध्ये मला वाटतं आज गुजरात उभा झालेला आहे. मारवाडी जैन ग्रुपमधनं सगळे आलेले आहेत. ठाणा, मीरा भाईंदर आणि नवी मुंबई इथले सगळे गुजराती समाज एकत्रित झालेले आहे आणि त्या समाजाचे प्रतिनिधी इथे आलेले आहे. त्या समाजाचे प्रतिनिधींनी इथे प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्यांनी त्यांचा सन्मान स्वीकारलेला आहे. देवीच्या चरणी जेव्हा ते आलेले आहेत तेव्हा त्यांचा सन्मान त्यांनी स्वीकारला. हा देवीचरणी मी प्रार्थना करते की असाच सन्मान सगळ्यांचा होवो आणि अशीच एक दैवी शक्ती या प्रांगणात उभी राहावी.